चला आता आपली हवा निघणार आहे. वरती संध्या तो दाखवतो तुम्हाला मी. एक म्हणजे ही बघा, ही इथं आहे ती, त्याच्यानंतर तिकडे काय तिकडे काय, आणि जिथून आता आपण आलो ना. नमस्कार मंडळी, मी मृणाल तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो सांकशी किल्ल्यावरती. सांकशी किल्ल्यावरचा आज आपण इतिहास जाणून घेणार आहोत आणि किल्ल्यावरती काय गोष्टी आहेत त्या सगळ्या बघणार आहोत. तर चला जाऊया आणि सांकशी किल्ला एक्सप्लोअर करूया. सांकशी किल्ला रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यात स्थित एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की हा किल्ला चारी बाजूने पाण्याच्या टाक्याने भरलेला किल्ला आहे. तर आपण आज अशाच एक ऐतिहासिक दृष्टिकोनाने महत्त्वपूर्ण किल्ल्यावरती सर करणार आहोत. किल्ल्यावरती पोहोचायला दोन रस्ते आहेत. एक रस्ता म्हणजे पेण शहरावरून आहे आणि दुसरा रस्ता म्हणजे मुंबई पुणे महामार्गावरून बलवली फाट्याच्या पुढे लेफ्ट टर्न घेऊन आंबिवली गावाजवळून आहे. तर बलवली फाट्याच्या पुढे आपल्याला एक लेफ्ट टर्न दिसून येईल, त्याच लेफ्ट टर्नमधून आपण आतमध्ये जातो. तसंच आपल्याला पहिला जो गाव लागतो तो म्हणजे आंबिवली गाव. त्या गावाच्या प्रत्येक टर्नवरती आपल्याला किल्ल्याचे साईनबोर्ड सुद्धा दिसून येतात. त्याच साईनबोर्डला आपण फॉलो करून पुढे जातो.
अ भाई, अ भाई, सांकशी किल्ला काय आहे? सांकशी किल्ला your road आहे ना? किती लांब आहे इथून? किती टाइम लागेल? 2 किलोमीटर आहे. हा, ठीक आहे, thank you.
Thank you. चला येतो का?
चला सोबत या.
जसे तुम्ही त्याच साईनबोर्डला फॉलो करून पुढे जाणार तसेच तुम्हाला दुसरा गाव दिसून येईल, तोच म्हणजे मुंगुशी गाव. त्याच मुंगुशी गावाच्या प्रत्येक टर्नवरती आपल्याला साईनबोर्ड सुद्धा दिसून येतात आणि त्याच साईनबोर्डना आपण फॉलो करत पोहोचतो किल्ल्याच्या पायथ्याशी.
किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला एक जुनी मस्जिद दिसून येतं. त्याच जुनी मस्जिदच्या बाजूला आपण आपली गाडी पार्क केली आणि तिकडूनच एक पायवाट आहे, त्याच पायवाटेवरून आपण आपली जर्नी सुरू केली.
आम्ही ट्रॅक चालू केला आहे आपला फोर्ट चढण्याचा. तर पूर्णपणे जंगल सफारी आपल्याला बघायला भेटतंय. हे बघा, पूर्णपणे जंगल आहे माझ्या चारही बाजूला. जस्ट आम्ही ट्रॅक चालूच केला आहे, तर त्याच्यामध्येच आम्हाला पूर्णपणे जंगल दिसून येत आहे. आणि प्रत्येक जागा दोन दोन वाटा आहेत, तर कन्फ्यूज होऊ नका. जी वाट तुम्हाला चांगली वाटेल, म्हणजे तिथून चढायला सोपं पडेल ना, तिकडूनच तुम्ही जा, कारण की चढता वेळी तुम्हाला जास्त दम नाही लागणार म्हणून. थोडासा किल्ल्यावरती चढलो आणि आता आम्ही थोडासा रेस्ट घेतला आहे, थोडं पाणी पितो आणि त्याच्यानंतर मग आपल्या ट्रॅकला सुरुवात करतो. पण आता जे जागेवर आम्ही बसलो ना, त्याच्या समोर समोर जो नजारा आहे ना, आणि त्या समोर समोर आपल्याला कर्नाला किल्ला सुद्धा दिसून येत आहे, तो तुम्हाला दाखवतो मी आणि बाजूचा पूर्ण परिसर दाखवतो.
आम्ही जेव्हापासून किल्ला सर करायला सुरुवात केली होती तेव्हापासून हे दोन कुत्रे आमच्या सोबतच होते. आम्ही जेव्हा रेस्ट करायला थांबलो तेव्हा ते सुद्धा आमच्या जवळ येऊन थांबले आणि जेव्हा आम्ही पाणी प्यायला लागलो तेव्हा ते आमच्या जवळ येऊन उड्या मारायला लागले. आम्हाला कळून चुकलं की त्यांना सुद्धा तहान लागलेली आहे, तर आम्ही आमच्या जवळचं थोडासं पाणी त्यांना दिले. मंडळी, जर तुम्हाला गड किल्ल्यावरती असे प्राणी दिसतील तर त्यांना आपल्या जवळचा थोडा का नाही असो पण खाना किंवा पाणी जरूर द्या, कारण की काय माहिती किती दिवस झाले ते भुकवलेले ताणवलेले असतील. म्हणून आपल्याजवळ जे काय असेल ते भले थोडा का नाही असो देण्याची कोशिश जरूर करा.
आता आपण किल्ल्याच्या एकदम जवळच पोचलो आहोत. या साईडला कुठेतरी पाण्याची टाकी आहे, पण ते दिसत नाही मला. चला बघू आपल्याला भेटते का वरती पाण्याची टाकी. चला माझ्यासोबत.
सांग राजाने हा किल्ला बांधला. त्याला जगमाता नावाची एक मुलगी होती. राजा कर्नालाच्या युद्धात मारला गेला. ही बातमी जेव्हा त्याच्या मुलीला कळाली तेव्हा तिने गडावरून जीव देऊन आपलं प्राण संपवलं, अशी एक दंतकथा प्रचलित आहे. आणि त्याच जगमाताचं मंदिर सुद्धा आपल्याला गडावरती दिसून येतं.
मंडळी, फायनल आपण पोहोचलो आहोत सांकशी किल्ल्याच्या वरती. म्हणजे वरती नाही पोहोचलो, थोडासा you trek आहे फक्त.
इथून आपल्या वरती गेलो ना का डायरेक्ट आपण किल्ल्याच्या टॉपवरती पोहोचणार आहोत. आणि किल्ल्याच्या वरती जायच्या पहिले आपल्याला एक पाण्याची टाकी दिसते, ती तुम्हाला दाखवतो मी. ती बघा त्या साईडला दिसते का ती, तिकडे पाण्याची टाकी आहे. या किल्ल्याच्या गोल भागाला पूर्ण पाण्याची टाकी आहेत असं म्हटलं जातं. नक्की किती खरा किती खोटा आहे ते आपल्याला आता समजेल. तर चला आपण जाऊया वरती.
जर तुम्ही खाली रेस्ट नसेल करणार तर ही जागा बेस्ट आहे आराम करण्यासाठी आणि तुम्ही तुमच्यासोबत काय खायला आणलं असेल तर खाण्यासाठी.
झाडाखाली मस्त तुम्हाला सावली भेटेल. थोडासा आराम करून, थोडासा विश्राम करून त्याच्यानंतर मग तुम्ही जेव्हा ट्रॅक चालू केलं तुम्हाला अजून ऊर्जा आणि अजून तुम्ही ताकदीने हा किल्ला चढणार. तर आलो तर रेस थोडी घ्या मध्येत, ही तुम्हाला जाम चांगली पडेल रेस घेतलेली, म्हणून रेस घेतल्यानंतर तुम्ही वरती चढा. मग इथंशी पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत एक साईडशी, तेच पायऱ्यांच्या वरती आम्ही चालतो. दिसतं ना काय? हे बघा या साईडला, पाठीमागच्या साईडला आणि पूर्ण पुढल्या साईडला सुद्धा आहेत पायऱ्या आहेत. आता इकडून थोडासा आपल्याला प्रश्न पडणार चढण्यासाठी, कारण की इथं सपोर्ट कायच नाही, एक रस्सी आहे आणि रस्सी घेऊन आपल्याला जायचं वरती. मंडळी चला आता आपण त्या रस्सीला धरून वरती जाऊ. मजबूत आहे ना? <laughs> यावजी गली नाही तर. आलो इथपर्यंत. कुठून आलो माहिती आहे का? दिसते का? डायरेक्ट 90 डिग्री आहे. भले बरा ना, छोटासा आहे ना, हात बी धरला ओके सगळा. रस्सी पण मजबूत आहे, बांधून बरोबर ठेवलेली आहे. जरा थांबतोय बरं, थोडासा वरती आहे, त्याच्यानंतर लगेच पोचतो. थोडा कठीण नाही आहे. आता माझा चढून तर झालेला आहे. आता आपला मित्र जयेश घरत सुद्धा येते वरती. नीट ये रे बाबा, नीट ये, नीट ये, बस आहे, रेस्ट कर.
एक नंबर वाटला.
<laughs> जसं आपण वरती जर आलो ना त्या दोरीवरून, त्याच्यानंतर आपल्याला इथं दोन पाण्याचे टाके दिसतात. त्याच पाण्याच्या टाकीच्या बाजूला मी उभा आहे, तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट थांबा.
आता ज्या आपण दोन बघल्या ना, त्या दोन टाक्यांच्या थोडं आपण वरती चढलो ना का लगेच आपल्याला अजून दोन पाण्याच्या टाक्या दिसून येतात. ही बघा, ही एक आहे या बाजूला आणि थोडासा आपण पुढे गेलो ना चालत चालत, ही सुद्धा खोल खोल एकदम खोल दिसते. आणि त्या बाजूला सुद्धा आहे तिकडे, तिकडे जायला रस्ता नाही नीट म्हणून तिकडे जात नाही मी. दोन आहेत, इथे एक आहे आणि तिकडे एक आहे.
जसं आपण कातलकडा पार करतो तसं आपल्याला जगमातेचं मंदिर दिसून येतो. आम्ही त्याचं दर्शन करून मग पुढे गेलो.
आता मी जिथून आलोय आणि जिथं आता मी बसलोय ना त्यासुद्धा पाण्याच्या टाक्या आहेत. हे बघा पाठीमागच्या साईडला माझ्या. जसं आपण पाण्याच्या टाक्या बघितल्या ना ते सरळ सरळ एक रस्ता आहे त्या बाजूला.
त्या रस्त्याला जाऊ नका, तिथला रस्ता हा जाम रिस्की आहे, कारण तिथला जो कडा आहे ना तो स्लिपरी आहे आणि स्लिपरी असल्या कारणाने त्या बाजूला जाणं धोक्याचं असू शकतो. आम्ही पण तिथं टाइम न घालवता वरती निघलो.
टाक्यांचं दर्शन झालंय आपला. टाक्या आपण बघितलेल्या आहेत, एक्सप्लोर सुद्धा केलेल्या आहेत. तर चला पटापट जाऊया, पडलो असतो. चला आता पटापट जाऊया किल्ल्याच्या वरती. किल्ल्यावर चढता वेळे अजिबात घाई करू नका, गडबड करू नका, कारण की किल्ल्यावरती पूर्णपणे डायरेक्ट 90 डिग्रीचा उतरण आहे, चढण सुद्धा 90 डिग्री आहे, म्हणून घाई गडबडी करू नका. आराम के साथ चढा किल्ला आणि आराम के साथ उतरा. मंडळी, मी आता किल्ल्याच्या एकदम टॉपवरती आहे आणि टॉपवरून मी तुम्हाला नजारा दाखवतोय माझ्या मागच्या साईडचा. बघून एकदम मन तुमचा गार होऊन जाईल. यो बघा पाठीमागच्या साईडला एवढी गरमी करतय, एवढा ऊन लागतंय, तरी सुद्धा गडाच्या टॉपवरती एकदम हवा एवढी थंड थंड आहे ना का काय बोलून सोय नाही, एवढी थंड थंड हवा आहे. आणि त्याच गडाच्या वरती आपल्याला पाण्याचे टाके दिसतात. टोटल आपल्याला 3-4 टाके आहेत. टोटल 4 टाके आपल्याला गडाच्या वरती दिसतात. त्या दाखवतो तुम्हाला मी. एक म्हणजे ही बघा, ही इथं आहे ती. त्याच्यानंतर तिकडे काय, तिकडे काय, आणि जिथून आता आपण आलो ना त्या बाजूला तिकडे एक टाकी आहे. आणि प्रत्येक जागा असं असं होल केलेलं आहे छोटं छोटंसं असं. इकडं बघा होल केलेलं आहे, त्याच्यानंतर इथं होल केलेलं आहे बघा. हे बघा सगळीकडे असं आहेत ना, छोटे छोटे होल केलेलं आहे. ते होल कशासाठी केलेलं आहेत काही माहिती नाही आपल्याला, त्याच्याबद्दल काही आपल्याला माहिती नाही आहे. पूर्णपणे असा होल केले सगळीकडं वरच्या साईडला. आता टाक्या वगैरे आम्ही सगळं बघितलेलं आहे. आता थोडा आम्ही पुढं चालून त्या डायरेक्शनमध्ये आहे. त्या डायरेक्शनला काय आहे आपल्याला आणि तो आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तिकडे जाऊ. चला, हा पूर्णपणे डोंगर जो आहे ना, हा जो किल्ला जो आहे ना, तो किल्ला पूर्ण दगडाने एक म्हणजे पूर्ण दगड आहे हा किल्ला. तर त्या दगडावरतीच एकदम इथं कोरीव काम केलेलं आहे आणि मस्तपैकी वरती पाण्याची टाक्या वगैरे सगळं बांधलेलं आहे. आता आम्ही एकदम पुढे येऊन थांबलो होतो आम्ही. याच्या पुढे रस्ता आहे जायला, बघूया तिकडे जाऊ. चला आता आपण माझ्या मागच्या साईडला तुम्हाला दिसतं काय, इथं कायच नाही आहे. इथं पूर्णपणे खोल दरी आहे. तिकडे थोडासा उभा राहिला पठार आहे, त्याच्यानंतर खोल दरी आहे, म्हणजे इकडे जायला का रस्ता नाही आहे. आता आपण जिथून आलो त्याच दिशेला चला परत जाऊ आणि आता बाजूचा परिसर एक्सप्लोर करतो या साईडचा. चला.
इसवी सन 1540मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या मदतीने किल्ला परत जिंकून घेतला. निजाम सेना परत हल्ला करण्यासाठी येत आहे ते पाहून किल्ला पोर्तुगीजांच्या हवाले करून गुजरातचा सुलतान निघून गेला. निजाम सेना वारंवार होणाऱ्या हल्ल्याला कंटाळून पोर्तुगीजांनी सांकशी व कर्नाला किल्ला निजामांकडून विकत घेतला.
मंडळी, आता आपण त्या बाजूनं पूर्ण परिसर एक्सप्लोर करून आलेलो आहोत आणि आता आपण जिथं उभं आहोत ना, आपण त्या साईडचा परिसर एक्सप्लोर करणार आहोत. तो म्हणजे माझ्या राईट साईडचा. हा बघा या साईडला. आता या साईडला काय काय गोष्टी आहेत ना त्या आपण बघणार आहोत आणि पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. तर चला तिकडे जाऊया. या साईडला पण आपल्याला पाण्याचे टाके दिसतात. ही बघा इथं पहिले आहे, ही खाली. आम्ही इथं उतरलो असतो पण इथं चढायला चान्स नाही म्हणून <laughs> नाही तर मी खाली उतरून तुम्हाला दाखवलं असतं पूर्णपणे किती खोल आहे काय आहे तरी. पण अंदाज लावू शकतो आपण का ही 8 ते 9 फूट तरी असेल खोल ही पूर्णपणे. आणि ही हाताने कोरलेली दिसते आपल्याला. चिनी हातोडे असते बघा, त्याच्याने कोरलेली दिसते, त्याच्यावरती निशाण आहेत असं ठोकण्याचं किंवा ते चिनी हातोड्याचं. आणि त्याच्याच बाजूला सुद्धा अजून एक आपल्याला दिसतंय, ही सुद्धा इथं पाण्याची टाकी आहे. इकडे बघा दिसतंय, याच्यामध्ये आपल्याला पायऱ्या सुद्धा दिसून येतात या बघा इथं. आणि हा एक काय आहे हे माहिती नाही मला, पण तो सुद्धा आहे इथं बघा.
इथं एक आहे पाण्याची टाकी, ही एक आहे पाण्याची टाकी. आता या दोन पाण्याची टाक्या बघितल्यानंतर आता आपण जाऊया थोडा पुढं, त्या साईडला काय आहे तो एक्सप्लोर करूया. चला तिकडे. मंडळी, इकडे सुद्धा एक छोटी पाण्याची टाकी आहे, ही बघा, इथे सुद्धा एक छोटी पाण्याची टाकी आहे. आणि या टाकीच्या समोर काय नाही, संपला सगळा, इथं काहीच नाही आहे. इथं बघू शकता माझ्या मागं पूर्णपणे डाऊन आहे, म्हणजे खाली आहे. ते बघा, इथं काहीच नाही आहे. थोडा पुढे गेलो डायरेक्ट खाली जाईल, एवढाच आहे, काय नाही इकडे. त्या बाजूचा परिसर बघून तिकडे एक आपल्याला टाकी दिसली, ती बघून आता आपण चाललो वरच्या साईडला, म्हणजे इकडं. तर तिकडून रस्ता होता पण तो थोडासा खराब होता, त्याच्यामुळं समोरून जातो. समोर आपल्याला पायऱ्या आहेत, तिकडून समोरून जाऊ आणि मग त्याच्यानंतर वरती जाऊ तिकडे. चला मंडळी, आता आपण या किल्ल्याच्या टॉपवरती आलेलो आहोत. इथे सुद्धा एक आपल्याला झेंडा दिसून येत आहे. झेंड्याच्या बाजूला एक असा पायऱ्यांचा आणि एक मोठा स्ट्रक्चर दिसून येते. मला असं वाटतंय पूर्वीच्या खाली हा राहण्याची व्यवस्था असेल या साईडला, पण आता कालांतराने ढासळलेलं आहे, त्याच्यामुळे इथे काहीच नाही आहे. आणि याच्या इथं पुढच्या साईडला काय आहे, पुढे थोडा आलो आम्ही, पुढचा साईडचा पण म्हणजे मागच्या साईडचा पण परिसर इथं एक्सप्लोअर केला, पण इथं पण काय नाही आहे. पूर्णपणे डोंगरच आहे इथं, डायरेक्ट खाली जाऊ, म्हणजे डोंगरच आहे आणि डायरेक्ट खाली जाऊ शकता तुम्ही, म्हणून तिकडे जाऊ नका. एवढाच भाग आहे किल्ल्याच्या वरती. आणि किल्ल्याच्या वरती मेन आकर्षण म्हणजे त्या पाण्याच्या टाक्या आहेत. भले आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी दिसत नाही, पण मोस्टली पावसाळ्याच्या टायमाला इथं त्या टाक्या फुल भरलेल्या असतात, त्याच्यामध्ये फुल पाणी असतंय. पण ज्या आपण किल्ल्यावरती चढता ज्या टाक्या बघितल्या त्याच्यामध्ये पाणी आता पण आहे, तो पण तो पाणी पिऊ नाही शकत. गडावरच्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करून आता आम्ही चाललो खाली. किल्ला आता आम्ही एक्सप्लोअर केलेला आहे आणि आता आम्ही चाललो परतीच्या रस्त्याला, म्हणजे खालीच्या साईडला. आता जो रस्ता आहे ना तो एकदम खतरनाक रस्ता आहे आणि उतरता वेळी काय आमची हालत येईल ती तुम्हाला आता मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. चला जाऊ खाली आता. चला आता हळूहळू खाली उतरू एक एक जण. पहिला मी जातोय, त्याच्यानंतर जयेश घरी देणार आहे. चला आम्ही पहिला जातोय. उतरता वेळी दोन तीन गोष्टीचं लक्षात ठेवायला पाहिजे आपण. पहिली गोष्ट म्हणजे जो आपला बॅलन्स, बॉडी बॅलन्स आहे ना, तो डोंगराच्या साईडला ठेवलेला तुम्हाला चांगला पडेल. म्हणजे एक साईडला तुम्ही राहा असं या साईडहून, त्याच्यानंतर असं खाली उतरा आणि जेवढा होत असं तसा असं बसत बसत उतरत जा खाली, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही येणार. ठीक आहे, असाच एकदम तुमचा बॉडी जो बॅलन्स आहे तो एक साईडलाच जाऊ दे पूर्णपणे डोंगराच्या साईडला.
असं हळू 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 असं उतरत जा. आता तुम्हाला वाटलं बाबा रेस्ट घ्यायची आहे तर गपचूप असं टेकून राहा डोंगराला. डोंगराला टेकून राहिलो, जरा रेस्ट घेतला का मग हळूहळू असं उतरत जा. ओके, जो तुमचा बॉडी बॅलन्स आहे ना तो असा पाठच्या साईडलाच ठेवा, या साईडला डोंगराच्या साईडलाच ठेवा असा पूर्णपणे. चला आता आपली हवा निघणार आहे.
किल्ल्यावरती चढताना एवढा काय नव्हता वाटला, पण जेव्हा वेळ खाली उतरायची आली तेव्हा आमची हालत खराब झाली होती. कारण जमिनीवर जे छोटे छोटे दगड आहे त्या दगडावरून पाय घसरण्याची भीती सुद्धा आमच्या मनात होती. म्हणून आम्ही सांभाळून व काळजीपूर्वक खाली उतरत होतो.
जात आहेत आम्ही बाजूला, जास्त नाही तर खरं पाण्याची टाकी पावाला. चल खाली जाऊ चल आता. फायनली मंडळी आम्ही आता उतरून खाली, आता जिथं आपण जर्नी स्टार्ट केली होती तिथं आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही माझ्या मागं. आता मस्तपैकी जाताव, जो नाश्ता आणलाय तो करताव आणि मग निघताव परतीच्या रस्त्यावरती. चला तर मंडळी आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि जेवढा पण मी पाण्याच्या बाटल्या आणल्या होत्या तीन सोबत, त्या तीनच्या तीन आम्ही स्वतः परत सोबत घेऊन जाणार आहोत घरी आणि घरी गेल्यावरती त्याचा मग डिस्पोज आम्ही करणार आहोत. तर आज आपण बघितला सांकशी हा किल्ला. तर हा किल्ला आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.